पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त व मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात पंचायत समितीच्या माध्यमातून 17 ते 31 डिसेंबर पर्यंत राबवल्या जात असल्याने या सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने शेगाव तालुक्यातील लाडजळगाव, बाळमटाकळीसह तालुक्यातील गावात विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. गावाच्या विविध विकास कामात ग्रामस्थांनी सहभाग घेऊन शासनाच्या या उपक्रमाचा लाभ घेऊन शासनाने पारितोषिक जाहीर केले असून त्यांचे मानकरी होण्याचे आवाहन पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनल शहा यांनी विशेष ग्रामसभेतून केले आहे. पंचायत राज अभियानचा शुभारंभ चित्रफीत ही दाखवण्यात आली. लाडजळगावचे सरपंच अंबादास ढाकणे, उपसरपंच सुशीला शिंदे तसेच अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. न्यूज एक्सप्रेस साठी
आज भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त, त्याचप्रमाणे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या योजनेचा शुभारंभ आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या गावामध्ये आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या योजनेचा शुभारंभ आपल्या गावामध्ये ग्रामसभा घेऊन या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या योजनेमध्ये निश्चितच बालमटाकळी गाव सहभागी होऊन अगदी चांगल्या प्रकारचं शासनाची जी ध्येयधोरणं आहेत त्या पद्धतीनं काम करून आपल्या गावाला हा पुरस्कार मिळण्यासाठी कशी मदत होईल आणि त्या पुरस्काराच्या माध्यमातून आपल्या गावाचा कसा विकास होईल यासाठी बालमटाकळी गाव निश्चितच प्रयत्न करेल अशी मी सर्व ग्रामस्थांना ग्वाही देतो.
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ह्या पूर्ण राज्यभरामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्या अभियानाचा शुभारंभ करत आहोत. या अभियानाचे 7 घटक आहेत. त्या 7 घटकातून गावाचा शाश्वत विकास आणि सर्वांगीण विकास होईल याची काळजी घेतली गेलेली आहे. 100 गुणांकांची ही स्पर्धा आहे आणि त्यामध्ये 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर ही स्पर्धा राबवण्यात येणार आहे. त्यातून गावांमध्ये स्वनिधीच्या माध्यमातून, उत्पन्नाच्या माध्यमातून गावाचा विकास करणे, महिला बचत गट असतील, आरोग्य, शिक्षण, इतर सुविधा, व्यायामशाळा असतील, अंगणवाडी शाळा या संस्थांचं बळकटीकरण असेल आणि गावचा सर्वांगीण विकास करणे, लोकांचं जीवनमान उंचवणे आणि जो ग्राम विकास आहे, जो विकासाची धारा आहे त्याच्यामध्ये शेवटच्या घटकापर्यंत तो विकास पोहोचणे यासाठी आपण हे अभियानाचा शुभारंभ आज करत आहोत. आणि या अभियानामध्ये ज्या ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळणार आहे तर ते राज्यस्तरावर जर त्या ग्रामपंचायती जिंकल्या तर त्यांना 5 कोटी, 3 कोटी आणि 2 कोटी अशा रुपयाची बक्षीस आहेत आणि विविध स्तरावर विविध बक्षीस, मोठ्या रकमेची पुरस्कार यामध्ये आपण दिलेले आहेत.
अहिल्यानगर शेगाव वरून जयप्रकाश बागडे यांची बातमी.